संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट समोर येते. jitendraawhad यांनी न्यायव्यवस्थेवर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर अतिशय वादग्रस्त विधान केले. न्यायव्यवस्थेमध्ये आरक्षण न देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 80% समाजावर अन्याय केला असून न्यायपालिकेच्या अनेक निर्णयांमधून जाती व्यवस्थेचा वास येत असल्याचं आव्हाड म्हणाले. नागपुरातील एका कार्यक्रमामध्ये त्यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलं आणि आता त्यांच्या या वक्तव्यामुळे नवीन वाद उफाळणार असल्याचं सुद्धा दिसतंय. मागच्या काही दिवसांपूर्वीच त्यांनी रामाबद्दल सुद्धा एक वादग्रस्त विधान केलेलं होतं, त्यावरून त्यांच्यावर टीकेची झोड उठली होती आणि आता पुन्हा एकदा jitendraawhad यांनी हे वादग्रस्त विधान केलंय.
काही काही जजमेंट्स अशी येतात की आपल्याला पटकन कळतं की याच्यात कुठेतरी जातीचा वास येतोय. That is not expected from judiciary. आणि म्हणून मी म्हणतो की न्याय व्यवस्थेमध्ये आरक्षण न देऊन इथल्या 80% समाजावरती बाबासाहेबांनी अन्याय केला.